वाडा तालुक्यातील खानिवली ग्रामपंचायत बनली आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायत. गावातील सर्व शासकीय कार्यालयांचा ध्वजारोहण महिलांच्या हस्ते करण्यात आला. वाडा तालुक्यातील खानिवली ग्रामपंचायतीची देशातील 742 महिला स्नेही ग्रामपंचायतींमध्ये निवड झाली असून पालघर जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत आहे. खानिवली ग्रामपंचायत महिलांसाठी विशेष उपक्रम राबवित आहे. महिलांना रोजगाराभिमुख प्रशिक्षणे, महिला सभा, कायद्याची प्रशिक्षणे, रोजगार हमी योजनेवर 100% महिलांना प्राधान्य, गावातील सर्व शाळा, नाका परिसर येथे सीसीटीव्ही कॅमेरे, महिलांना सुरक्षित वातावरण निर्मिती असे अनेक कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सतत सुरू आहेत. यावर्षी केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयाने खानिवली ग्रामपंचायतीची महिला स्नेही म्हणून निवड केली आहे. त्या निमित्ताने ग्रामपंचायतीमध्ये गावातील सर्व शासकीय कार्यालयांचे ध्वजारोहण महिलांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये अमृत सरोवर येथील ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य सारिका पाटील यांच्या हस्ते पार पडले, तर पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण PSI Pallavi Bane madam यांच्या हस्ते पार पडले. उर्दू शाळेचे ध्वजारोहण हिना मिजाब फक्की यांच्या हस्ते पार पडले, तर ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण 1 एप्रिल रोजी कर भरणाऱ्या मनीषा मनोज भोईर यांच्या हस्ते पार पडले, तर प्राथमिक आरोग्य केंद्राचे ध्वजारोहण डॉक्टर अश्विनी पवार यांच्या हस्ते पार पडले. जिल्हा परिषद मराठी शाळेचे ध्वजारोहण अंगणवाडी सेविका सुविधा पाटील यांच्या हस्ते पार पडले, तर आल चंदावरकर विद्यालयाचे ध्वजारोहण 10वीच्या परीक्षेमध्ये प्रथम आलेल्या आर्या मोकाशी हिच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतीने यावेळी 1 एप्रिलला कर भरणाऱ्या महिलेच्या हस्ते ध्वजारोहण करून एक वेगळा आदर्श निर्माण केला असल्याची नागरिकांची भावना आहे. वेळेवर कर भरणाऱ्या नागरिकांचा असाच सन्मान करण्यात येईल, असे आवाहन देखील ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले.